बघा की ह्या व्हिडिओमध्ये मी स्वतः akshay vinayak rajwade सर एक मार्मिक अभंग आहे आणि हा रूपावलीच्या भागामधला अभंग आहे आणि या अभंगाचे बोल आहेत देखोनिया तुझ्या रूपाचा आकार आहे. म्हणजे आपण जो देव म्हणत असतो तो मुळात देव म्हणजे आधी चांगलं कर्म म्हणजे देव आणि वाईट कर्म म्हणजे देव नसणं. देव असणं म्हणजे आपण चांगलं कर्म करत राहणे आणि देव नसणं म्हणजे आपण वाईट कर्म करत राहणे. हा आध्यात्मिक युगातला एक युगप्रवर्तक शब्द आहे. तर बघा की माझ्या अभंगाचे बोल आहेत आणि अभंग म्हणजे काय की ज्याचा कधी भंग होत नाही त्याला अभंग असं म्हटलं जातं. जो चंद्र सूर्य आहे किंवा जोपर्यंत त्रिभुवन आहे तोपर्यंत त्याचा अर्थ हा सार्थ स्वरूपामध्ये दिला जातो, त्याला आपण अभंग असं म्हणत असतो. की ज्याचा कोणीही नाश करू शकत नाही त्याला आपण अभंग असं म्हणतो. तर आपण आपल्या अभंगाकडे वळणार आहेत. माझ्या अभंगाचे बोल आहेत देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, उभा कटी कर देवा देवा, हा हा हा, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, ठेवोनिया ठेवोनिया, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, तेने माझ्या चित्ता झाले समाधान, तेने माझ्या चित्ता झाले समाधान, वाटते चरण न सोडावे सोडावे, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, मुखे नाम गातो वाजवितो टाळे, मुखे गातो गीत वाजवितो टाळी, नाचतो राहुळी देवा देवा, आ आ, नाचतो राहुळी, नाचतो राहुळी, नाचतो राहुळी, प्रेमे सुख, प्रेमे सुख, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुच्छ हे बापुडे देवा देवा. हा आ आ तुच्छ हे बापुढे, तुच्छ हे बापुढे, तुच्छ हे बापुढे, सकळ ही, सकळ ही, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, देवोनिया, देवोनिया, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. धन्यवाद.